बिहार विधानसभा दोन हजार पंचवीसचे निकाल आले आहेत आणि एनडीएने एकतर्फी सुनामीसारखा विजय मिळवला आहे. संपूर्ण बिहार अक्षरशः भगवामय झाला आहे. पण हा व्हिडिओ एनडीएच्या विजयाबद्दल नाहीये. हा व्हिडिओ आहे त्या विजयामागे दडलेल्या एका अनपेक्षित हिरोबद्दल. हा व्हिडिओ आहे त्या सर्वात मोठ्या आश्चर्याबद्दल. याची चर्चा पाटण्यापासून दिल्लीपर्यंत प्रत्येक राजकीय विश्लेषक करत आहे. या निवडणुकीची सुपरस्टार ना भाजप ठरली, ना जेडीयू, ना तेजस्वी यादव. या निवडणुकीचा खरा मॅन ऑफ द मॅच ठरला आहे एक असा नेता ज्याला दोन हजार वीस मध्ये राजकीयदृष्ट्या संपलेला मानलं गेलं होतं. एक असा नेता ज्याची पार्टी फुटली होती, चिन्ह गेलं होतं आणि जो अक्षरशः रस्त्यावर आला होता. मी बोलते पंतप्रधान मोदींचे हनुमान म्हणवणाऱ्या चिराग पासवानबद्दल, ज्या पक्षाने दोन हजार वीस मध्ये एकशे पस्तीस जागा लढून फक्त एक जागा जिंकली होती, त्याच पक्षाने दोन हजार पंचवीस मध्ये फक्त अठ्ठावीस ते एकोणतीस जागा लढून वीस ते एकवीस पेक्षा जास्त जागांवर विजय मिळवताना दिसत आहेत. हा चमत्कार कसा घडला? हा स्ट्राईक रेट इतका जबरदस्त कसा? हा Zero to Hero पर्यंतचा प्रवास एका पटकथेपेक्षा कमी नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत चिराग पासवान यांच्या याच पॉलिटिकल कमबॅकवर. आपण समजून घेऊ की हा गेम नक्की कसा खेळला गेला, भाजपने असा विश्वास का दाखवला आणि कसं चिराग पासवान यांनी बिहारच्या राजकारणात स्वतःला किंगमेकरच नाही तर गेम चेंजर म्हणून प्रस्थापित केला आहे. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या या महाविजयाची कथा समजून घेण्यासाठी आपल्याला पाच वर्षांना मागे दोन हजार वीसच्या महापराभवात जावं लागेल. तेव्हाच चिराग पासवान आठवा, ते एनडीए मध्ये होते पण नव्हतेही. त्यांनी एक बंड पुकारलं होतं. त्यांचं एकच टार्गेट होतं, Nitish Kumar. मोदी से बैर नहीं, नितीश तेरी खैर नहीं, ही त्यांची लाईन होती. त्यांनी स्वतःला मोदींचा हनुमान घोषित केलं, पण हा हनुमान एनडीएच्या लंकेतच आग लावत सुटला होता. चिराग पासवान यांनी दोन हजार वीस मध्ये एकला चलोरेचा नारा घेतला आणि एकशे पस्तीस जागांवर स्वतःचे उमेदवार उभे केले. निकाल काय आला? एकशे पस्तीस पैकी फक्त एक जागा आणि काहीच दिवसात तो एक आमदार सुद्धा पळून जाऊन जेडीयू मध्ये सामील झाला. म्हणजे चिराग पासवान यांच्या हातात काय उरलं? शून्य. त्यांनी Nitish कुमारांना नुकसान नक्की पोहोचवलं, जेडीयूला अनेक जागांवर हरवलं आणि Nitish कुमारांना एकाहत्तर वरून त्रेचाळीस जागांवर आणून ठेवलं. पण याबद्दलच्या राजकारणात चिराग स्वतः बर्बाद झाला आणि ही तर फक्त सुरुवात होती. या महापराभवानंतर त्यांच्या आयुष्यात सर्वात मोठा राजकीय भूकंप आला. त्यांचे स्वतःचे काका पशुपती पारस यांनी पक्षात बंड केलं, पाच खासदारांना फोडलं, पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह दोनही हायजॅक केलं. चिराग पासवान जे त्यांच्या वडिलांच्या निधनानंतर स्वतःला राजकीय वारसदार समजत होते, ते एका रात्रीत बेघर झाले. पार्टी नाही, चिन्ह नाही, आमदार नाही, खासदार नाहीत. चिराग पासवान राजकीयदृष्ट्या वनवासात पाठवले गेले होते. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस हा काळ चिराग पासवान यांच्या अग्निपरीक्षेचा होता. त्यांनी बंडखोरी सोडली, त्यांनी आक्रमकता सोडली, त्यांनी एकच मंत्र जपला, संयम आणि समर्पण. त्यांनी त्यांची हनुमान ही इमेज घट्ट पकडून ठेवली. ते प्रत्येक भाषणात सांगत राहिले, माझी निष्ठा फक्त पंतप्रधान मोदींवर आहे. आणि मग आली दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक. ही चिरागसाठी do or die लढाई होती. भाजपने त्यांच्यावर विश्वास दाखवला. चिराग यांनी एल जे पी रामविलास या नव्या नावासह पाच जागा लढवल्या आणि पाचही जागा जिंकल्या. शंभर टक्के स्ट्राईक रेट. या विजयाने दोन गोष्ट सिद्ध झाली. एक, असली एल जे पी आणि असली पासवान वोट बँक ही काकांकडे नाही तर पुतण्याकडे आहे. आणि दोन, चिराग पासवान यांच्याकडे वोट ट्रान्सफर करण्याची जबरदस्त ताकद आहे. याच विश्वासार्हतेच्या जोरावर चिराग पासवान यांनी मोदी थ्री पॉईंट ओ कॅबिनेटमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून पुनरागमन केलं. जो नेता वनवासात होता तो आता सिंहासनाच्या जवळ पोहोचला होता. आता सुरू झाला दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीचा खेळ. लोकसभा जिंकणं वेगळं आणि विधानसभा जिंकणं वेगळं. एनडीएच्या जागा वाटपाच्या बैठका सुरू झाल्या आणि इथेच पहिला सस्पेन्स निर्माण झाला. भाजप आणि जेडीयू यांनी प्रत्येकी एकशे एक जागा लढवण्याचं ठरवलं आणि चिराग पासवान यांना एकोणतीस जागा देण्याचं ठरलं. एकोणतीस जागा राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचवल्या. ज्या पक्षाने दोन हजार वीस मध्ये फक्त एक जागा जिंकली होती त्याला एकोणतीस जागा का? हा क्षमतेपेक्षा जास्त वाटा नाही का? पण मित्रांनो, हा अंधविश्वास नव्हता, हा भाजपचा मास्टरस्ट्रोक होता आणि चिराग पासवान यांच्यासाठी हा सन्मान कमी आणि अग्निपरीक्षा जास्त होती. तुम्हाला माहित आहे या एकोणतीस जागा कोणत्या होत्या? या सोप्या किंवा जिंकलेल्या जागा नव्हत्या. मिळालेल्या माहितीनुसार चिराग पासवान यांना एनडीएच्या वाट्यातील त्या जागा दिल्या गेल्या जिथे एनडीएचा उमेदवार गेल्या तीन ते चार निवडणुकांपासून सतत हरत होता. वैशालीची महुआ सीट, जिथे तेजस्वी यादव यांचे बंधू तेज प्रताप मैदानात होते. कटिहारची बलरामपूर सीट, जी सीपीआय चे महबूब आलम यांचा अभेद्य गड मानला जात होता. मुझफ्फरची बोचहा चेनारी, या सगळ्या अशक्य वाटणाऱ्या जागा चिरागच्या एल जे पीला देण्यात आल्या. हा एक ट्रॅप होता. जर चिराग हारले तर भाजप म्हणू शकतं, बघा आम्ही संधी दिली पण यांच्यात दम नव्हता. आणि जर चिराग जिंकले तर एनडीए त्सुनामी आणेल. चिराग पासवान यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि मग जे घडलं ते इतिहास आहे. निकाल यायला सुरुवात झाली. एनडीए दोनशेच्या पार जात होती. भाजप नव्वद ते पंच्याण्णव जागांवर लीड करत होती. जेडीयू ऐंशी ते ब्याऐंशी जागांवर होती. पण सगळ्यांच्या नजरा होत्या एल जे पीच्या स्ट्राईक रेटवर. मिळालेल्या माहितीनुसार एकोणतीस पैकी एक जागेवर नामांकन रद्द झालं. उरलेल्या अठ्ठावीस जागा, या अठ्ठावीस पैकी वीस ते एकवीस जागांवर चिराग पासवान यांचे उमेदवार लीड करत होते. याचा स्ट्राईक रेट होता सत्तर ते पंच्याहत्तर टक्के. म्हणजे बिहारमध्ये एल जे पी हा सर्वात जास्त स्ट्राईक रेट असलेला पक्ष ठरला. आणि विजयाची क्वालिटी बघा, महुआ, बलरामपूर, बोचहा, चेनारी ज्या हरलेल्या जागा होत्या त्या सर्व जागांवर एल जे पीने विजय मिळवला. ज्या जागांना खराब मानलं जात होतं तिथेच मोदींच्या हनुमानाने विजयाचा चिराग म्हणजेच दिवा लावला. ही कामगिरी इतकी उत्तम होती की चिराग पासवान यांनी इतिहास रचला. एल जे पी हा बिहारमधला चौथा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला. वीस ते एकवीस जागांसह ते आरजेडीच्या फक्त चार जागा मागे होते, म्हणजे मुख्य विरोधी पक्षाला टक्कर देणारा मित्रपक्ष. आणि सर्वात भावनिक क्षण, तुम्हाला पापा कहते हैं बडा नाम करेगा हे गाणं आठवतंय? चिराग पासवान यांचे वडील स्वर्गीय रामविलास पासवान यांचं दोन हजार पाच सालचं सर्वात उत्तम प्रदर्शन होतं, जेव्हा एल जे पीने एकोणतीस जागा जिंकल्या होत्या. आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये चिराग पासवान यांनी फक्त अठ्ठावीस जागा लढून वीस ते एकवीस जागा जिंकून त्यांच्या वडिलांच्या रेकॉर्डची बरोबरी केली आहे. एका मुलाने वडिलांचा राजकीय वारसा खऱ्या अर्थाने सिद्ध करून दाखवला आहे. तर मित्रांनो, या विजयी पटकथेचा अर्थ काय आहे? अर्थ नंबर एक, चिराग पासवान यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की बिहारमधील सहा टक्के पासवान वोट बँक ही एकसंधपणे फक्त चिराग यांच्या मागे उभी आहे. त्यांचे काका पशुपती पारस हे राजकीयदृष्ट्या संपले आहेत. अर्थ नंबर दोन, चिराग पासवान यांनी फक्त स्वतःच्या वीस ते एकवीस जागा जिंकल्या नाहीत, त्यांनी मोदींचा हनुमान म्हणून त्यांची पासवान वोट बँक एनडीएच्या इतर उमेदवारांना यशस्वीपणे ट्रान्सफर केली. दोन हजार वीस मध्ये जो चिराग जेडीयूला नुकसान पोहोचवत होता, तोच चिराग दोन हजार पंचवीस मध्ये जेडीयूला फायदा पोहोचवत होता. ही बदललेली रणनीती, हा बदललेला ॲटिट्यूड हाच त्यांच्या यशाचा गमक आहे. अर्थ नंबर तीन, आता एनडीए सरकारमध्ये चिराग फक्त सहयोगी नसतील, ते भाजप आणि जेडीयू नंतर तिसरे सर्वात मोठे घटक असतील. आता उपमुख्यमंत्री पदासाठी निगोशिएशन करणं त्यांच्यासाठी सहज शक्य आहे. जरी चिराग पासवान स्वतः केंद्रात मंत्री असले तरी बिहार सरकारवर नियंत्रण ठेवण्यासाठी ते त्यांच्या पक्षाचा उपमुख्यमंत्री सहज बनवू शकतात. मोदींचा हनुमान आता बिहारच्या सत्तेत मोठा वाटेकरी बनला आहे. मित्रांनो, बिहार दोन हजार पंचवीसच्या या निवडणुकीने आपल्याला काय शिकवलं? या निवडणुकीने दाखवून दिलं की राजकारण हे रिव्हेंजचं मैदान नाही, तर संयमाचा खेळ आहे. दोन हजार वीस मध्ये बदला घेण्यासाठी लढलेले चिराग एक जागा जिंकले आणि दोन हजार पंचवीस मध्ये संयमाने युती धर्म पाळलेले चिराग वीस ते एकवीस जागा जिंकले. पापा कहते हे बडा नाम करेगा हे फक्त गाणं नाही, हे चिराग पासवान यांचं सत्य ठरलं आहे. एका पराभूत नेत्यापासून ते बिहारच्या चौथ्या सर्वात मोठ्या पक्षाचा नेता बनण्यापर्यंतचा हा प्रवास अविश्वसनीय आहे. चिराग पासवान यांनी स्वतःला एनडीएच्या या विजयाचा सर्वात मोठा चमकता सितारा म्हणून प्रस्थापित केला आहे. आता तुम्हाला काय वाटतं, चिराग पासवान यांचा हा विजय हा फक्त मोदींच्या नावावर मिळाला आहे की त्यांची स्वतःची रणनीती आणि मेहनत याचा हा परिणाम आहे? तुमचं विश्लेषण खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जर ही राजकीय पटकथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.